वा, इकडे व्लॉगिंग केली आहे भाई, व्लॉगिंग चालू केलेली आहे बघा. कसा ब्लॉग करू पण भारी होतं एकदम क्लिअरिटी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, परत एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत असा. तर आज आम्ही चाललेलो असो CST. Video thumbnail title तुम्ही बघून तुमका समजलाच असाल आम्ही कुठे जातो ते. तर आता आम्ही जातो एक काम आमचा CST, तेका पण काहीतरी गणपती गावी जाऊचा, मग तेका पण काहीतरी घेऊचा कपडे वगैरे. आणि माझं पण एक काम हा, तो म्हणजे कॅमेरा माझो, तुमका दाखवते थांबा. तेका म्हाका जरा बघूचा रिपेअर वगैरे होता काय, तो जर झालो तर तो पण मी CST साईडला करून घेतले, मस्जिद साईडला. तो रिपेअरिंगसाठी टाकूचो, बघूया काय होता. म्हणजे झालो तो उलट बराच होत, कारण की आपल्या क्वालिटी पण भेटत चांगली व्हिडिओ करू. तर तो एक काम हा. अजून एक बारीक सारीक 2-3 कामं असतात, त्यासाठी आम्ही आता निघतो. तुमका कॅमेरा दाखवतो, 2 मिनिटं थांबा. हे हो बघा, ह्यो सोनीचो कॅमेरा आहे ह्यो. म्हणजे ह्याची ना बाकी ओके आहे तो का डिस्प्ले वगैरे, बॅटरी मे बी ना बॅटरी तिची ह्या झाली असतात, तर बॅटरी बघूची हा चेंज करून भेटता काय, म्हणजे नवीन भेटता की काय, तो फॉल्ट आहे तो आमका समजात. तेका क्लिअरिटी पण बघू, आम्ही ह्याच्या आधी यूज केलेलो आहे एकदा बोलतात, तर बघू आता काय होता. म्हणजे बॅटरी वगैरे भेटली तर चांगलाच होत, रिपेअर झाला कमी किमतीत तर करून घेतलं आहे चांगलं. म्हणजे आपल्या कसा ब्लॉग करू पण भारी होतं एकदम क्लिअरिटी. आणि जरा गणपतीत गावी गेल्यावर फोटोशूट वगैरे पण होईल जरा मस्त. सोनीचो कॅमेरा ओरिजिनल ब्रँडचो, त्यामुळे क्लिअरिटी वगैरे खतरनाक असतील या. तर बघूया रिपेअर होता काय, एका घेऊन जाऊचो. तयारी वगैरे तर झालेली आहे माझी तयारी झालेली आहे, पण अजून ह्याची तयारी झालेली नाही. तुम्ही दर व्हिडिओ तुमका माहीत टाइमपास चालू असता, अर्धो 45 मिनटं तरी असत. मी रेडी पण झालेलो आहे, माझा कॅमेरा घेतले मेन काम माझा, त्याचा काय काय घेऊचा आता बघित पुढे आता गेल्यावर बघूया काय काय आता. तर व्हिडिओ बघित राहा तुम्ही, भेटूयाच थोड्याच वेळात, निघतो पटाकन. आता वाजले दुपारचे 12:30 आणि आम्ही आता निघतो. अजून पण चालू असा मेकअप काम. मेकअप काम झाल्याच्या नंतर निघतलो CST, direct CST डोंबिवलीवरून फास्ट ट्रेन. तर बघा तुम्ही व्हिडिओ काय काय धमाल करतलो, काय काय CST. परत आम्ही जातलो FS मार्केटला पण, मग तिकडे FS मार्केटला पण तुमका दाखवतो. कपड्यांचा पूर्ण मार्केट हा CST साईडला. आणि संध्याकाळचं एकदम फुल गर्दी वगैरे असतात, तर आम्ही तेवढं पोचतलो संध्याकाळपर्यंत. परत जायचा पण असा गेटवे इंडियाक पण जायचा असा, गेट ऑफ इंडिया, तर तिकडचो पण एक व्हिडिओ बघू. गेट ऑफ इंडियाचा फिक्स नाही हा, जर टाईम भेटलो तर तिकडे जाऊचा, नाही तर त्याचो ब्लॉग आम्ही सेपरेट बनवतलो.
पण आता तरी सध्या आम्ही जातो 2-3 काम असत त्याच्यासाठी. तर बघा तुम्ही काय काय मी कुठे कुठे जातलो होते व्हिडिओ. मी आता फुल रेडी होते, पण त्याच्यात एक बदल केलेलो आहे. तो म्हणजे ना बायकोन बदल केला. ह्या म्हणता शर्ट घालू नको, थोडा चांगला शर्ट बघा आता. हा म्हणता दुसरा शर्ट घाल, दुसरा शर्ट मी त्याला काढून द्या दुसरा शर्ट, कारण मी फुल रेडी झालेलो मस्त, मला असं कम्फर्टेबल वाटत होता. तर पण काय बोलणार आता, बायकांच्या चॉईस पुढे आपले स्वतःची चॉईस करतात ती करतात, आणि माझा चॉईस बदलून टाकलं. हे बघा मी मस्तपैकी घातलेले शर्ट, पण म्हणतात नाही दुसरा घाल, दुसरा घाल, दुसरा शर्ट देता. बघूया आता कुठला देता शर्टचा, काय घालते पटाकन, एकच मिनिट मग. तर ह्या बघा ह्याच शर्ट, त्यासाठी माका चेंज करूचा लागला. तर ह्या कपडे ह्यावाला शर्ट मला घालून सांगलेलं आहे. तर बघा कसं वाटतं, चांगला वाटतं काय? वाटतच असतं चांगलं, कारण मला सगळेच कपडे चांगले वाटतात. तर ह्यावाला शर्ट घालून झालेला असा आता निघतो. तयारी पण झालेली आहे, त्याची पण झालेली आहे, माझी पण झालेली आहे. पटाकन निघूया आता. चला तर तयारी झालेली असं आहे बघा आमच्या दोघांची पण. बाय बाय. आता निघतो पटाकन, खालून ऑटो करतो, डोंबिवली जातो. डोंबिवली तो एका ठिकाणी जाऊचा. बघा तुम्ही कुठे जातो होता, म्हणजे आमका प्राईस काढूची प्राईस इकडे पण प्राईस काढतलो, त्या वस्तू तिकडे पण CST price काढतलो. ज्या बजेटमध्ये परवडताना तिकडे आम्ही घेतलो. आधी बघतो डोंबिवली साईडला जाऊन डोंबिवलीच्या वस्तू एक घेऊच्या, त्याची प्राईस बघतो तिकडची आणि CSTची बघतो. मग चला तर निघूया आता. तर हे आता आम्ही इलो डोंबिवली मार्केटला, तर बघतोय का काहीतरी खाऊचा बिवचा पण बघूचा आणि एका पण जरा एका शॉपमध्ये जाऊचा. आता इलो आम्ही डोंबिवलीत आणि जरा खातो, म्हणजे सँडविच एक घेतो, सँडविच आणि बर्गर एक घेतो मस्तपैकी. डोंबिवलीकडे फेमस आहे, चांगलं दुकान आहे. तिकडे बर्गर वगैरे खाऊन थोडा पोटात थोडा आराम देऊन पुढे निघतो. डोंबिवलीत एका ठिकाणी जाऊचं तर आपण त्या पण शॉपमध्ये आधी जाऊया, नंतर इकडून CST निघतो डायरेक्ट फास्ट ट्रेनने. सँडविच वगैरे खाऊन झालो आमचं, सँडविच खालो, बर्गर खालो. यांना बर्गर घेतलो, मी सँडविच घेतलं आहे. तर आता इकडून जातो एका शॉपमध्ये, तिकडे आमका जरा बजेट काढूचं आहे का आता, म्हणजे बजेट म्हणजे नॉर्मल घेऊचीच आहे. तर बघूया विचार एक सेल, म्हणजे आम्ही ऑनलाईन रीलवर बघितलेलो त्या शॉपच्या या, तर बघूया तिकडे काय हा. आणि नसाच आवडली तर मग जाऊन घेतलो CST. आधी इकडे बघतो, इकडे बघतो काय आवडता की नाही ते एका, नाही तर मग CST घेतो. तर इलेलं असो आम्ही बघा ह्या लोकेशनवर. इकडे त्याका बघूच्या एक साडी, म्हणजे गणपती गावी जाताना मग त्याका एक साडी ऑनलाईन बघायला ह्या दुकानात असा, तर बघूया आतमध्ये काय सेल वगैरे चालू होतो. ही साडी हवी होती तशी नाही भेटली, म्हणजे ताबडतोब त्यांका फोटो दाखवले ना, फोटोमध्ये असा की नाही तशी, मग ते लगेच फोटो बघून झाला नाही तशी. मग आता इकडे नाही भेटली तर बघतो आता CST साईडला, CST तरी भेटता की नाही ती बघूया. ह्यावाल्या पण दुकानात विचारता, म्हणजे हय भेटली तर भेटली, 2-3 ठिकाणी विचारलो, इकडे पण एक विचारता साडी हा की नाही ती. आता इकडून निघतो डायरेक्ट CST fast train करून डोंबिवलीवरून. तर पटाकन जाऊया CST. खूप वेळ म्हणजे झालो, वाजलेत आता 2 वाजले, पेटपूजा तर झालेली आहे, अजून भूक लागली तर पुढे बघायचं CST जाऊन काहीतरी खाऊचा.
इकडे आता जरा थंड होऊया, कलिंगड घेऊया. गावा गेल्यासारखे एकदम गोड गोड कलिंगड एकदम मस्त टेस्टला. आणि आता पोचलो आम्ही CST. पोचलो आम्ही गेट ऑफ इंडिया पोचलेलो असो आपण. गेट ऑफ इंडिया पोचलो आपण, दाखवतो आता आतमध्ये. बऱ्याच वर्षांनी येईल मी इकडे, खूप वर्षांनी. गेट ऑफ इंडिया बऱ्याच वर्षांनी येईल मी, म्हणजे तेव्हा मी इलेलो, दादा वगैरे होतो तेव्हा. खूप वर्षांनी येईल, म्हणजे भारी वाटतं. काम चालू आहे आता सध्या काहीतरी. तर वाईज फोटोशूट चालू आहे बघा. आणि इकडे आपला ताज हॉटेल. वा, इकडे व्लॉगिंग केली आहे बाई, व्लॉगिंग चालू केलेली आहे बघा. व्लॉग करता, अरे वा, आपण व्हिडिओ करता, मी पण व्हिडिओ करते. आणि गर्दी बघा, आज रविवार असल्यामुळे ना मरणाची गर्दी आहे बघा, खूप गर्दी आहे. एवढी गर्दी नसता रविवारची, म्हणजे तुफान गर्दी. इकडे फोटो बिटो काढूक ना बरेच जण येतात, म्हणजे ते बस फोटो काढूक ना असे खूप जण रवले आहेत. म्हणजे 50 रुपये घेतात, 100 रुपये घेतात. आपल्या काय काढूची गरज नाही, कॅमेऱ्यावर घेऊन आमचा मोबाईल असा बरं, म्हणजे फोटोसाठी बरं हा, फोटो वगैरे चांगले येतात. फोटो वगैरे काढतो आणि निघतो इकडून. आता जरा बघूया, अजून एक ठिकाणी जायचं आहे, FS मार्केटला जायचं आता थोडं निघतो FS मार्केटला पण.